Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आरपीआय खांदा कॉलनीच्या वतीने मूलगंध कुटी विहारात महिला दिन साजरा. महिलांचे आदर्श महिलांच्या आदर्श माता रमाई, माता सावित्रीला, माता जिजाऊला वंदन करून महिला दिनाची सुरुवात करण्यात आली. महिला दिनानिमित्त विविध खेळ, मनोरंजन व जनजागृती करत खेळीमेळीच्या वातावरणात खांदा कॉलनीतील महिलांनी एकत्र येऊन महिला दिन आनंदात साजरा केला. या कार्यक्रमाचे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी खांदा कॉलनी यांनी केले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती आरपीआय महिला शहराध्यक्ष सुरेखाताई वाघमारे, अलका प्रभाकर कांबळे, उषा जाधव, मंगल जाधव, मनीषा गायकवाड, विद्या रंगारी, सुशीला इंगळे, अनिता जाधव, सुमन उनवणे, पंचशिला बद्रे, छाया सोनावणे, सुमन सुरडकर, शारदा शिरोळे इत्यादी भगिनी उपस्थित होत्या.
आज आम्ही येथे सर्व महिला मूलगंधकुटी बुद्धविहार सामाजिक ट्रस्ट येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. आठ मार्च हा जागतिक महिला दिन आहे. त्यानिमित्ताने आम्ही सावित्रीबाई फुले व रा माता रमाई यांच्या प्रतिमेला अभिवादन केले. ती आई आहे, ती स्त्री आहे, ती मुलगी आहे. ती या जगात नसेल तर सारं काही व्यर्थ आहे. ती दुःख देखील झेलते, त्याचबरोबर सुख देखील पेलते. जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्या महिलांनी एकत्र येऊन आपले नेहमी आपण घरामध्ये आपले काम नेहमी करत राहतो, पण आज महिलांचा दिन दिवस आहे, त्यामुळे सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही खूप आनंद साजरे केला, खूप गेम खेळले आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
ना आज आठ मार्च, जय भीम. आज आठ मार्च मूलगंध कुटी बौद्ध विहार आणि खांदा कॉलनी तिथे आम्ही सर्व महिला जमलेलो आहोत. आज महिला दिनाच्या निमित्ताने मूलगंध कुटी बौद्ध विहार खांदा कॉलनी येथे जमलेलो आहोत आणि सावित्रीबाई फुले आणि रमाई माता यांना वंदन करण्यात आलेलं आहे आणि सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
जय भीम. आज जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही मूलगंधकुटी बुद्धविहारमध्ये जमलेलो आहोत. माझ्याकडनं माझ्या सगळ्या महिलांना जय भीम. माता रमाई, माता भीमाई, सावित्रीबाई फुले यांना माझे अभिवादन.
आम्ही महिला दिन सगळ्या महिलांना बोलवलं सकाळपासून. इथं बुद्धविहारमध्ये आपल्याला गेम वगैरे सगळं कसं करायचं सगळे खेळ खेळलेच आहे महिला. आणि महिला दिन साजरा करावा ह्यासाठी उत्सवाने सगळ्या महिला तयार होऊन आल्यात. तर सगळ्या महिला असंच उत्सवाने महिला दिन साजरा केला पाहिजे. आयुष्यभर आपला संसार करायचाच आहे, त्याच्यामध्ये वेळ काढून महिला दिन साजरा करण्यासाठी प्रत्येक महिला इथं आली पाहिजे. त्या एक महिला होत्या, त्यांच्यापासून आपल्याला अधिकार भेटला. त्यांनी सगळं त्या शेण देवडं खाऊन सुद्धा त्यांनी महिलांना शिक्षण दिलं, त्यांनी महिलांना उत्सव दिला. मग आम्हाला पण त्यांचा बघून आम्हाला उत्सवाला पण आम्ही महिला दिन साजरा करतो.
हा, जय भीम. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. आजचा दिन आपण का साजरा करतो? कारण महिलांच्या काही हक्कासाठी अमेरिकेमध्ये पण, न्यूयॉर्कमध्ये पण महिलांना बारा बारा तास काम करायला लावायचे, पण आठ तासाच्या ड्युटीसाठी महिलांनी संघर्ष करून आठ मार्चला त्यांनी विजय मिळवला आणि त्याचं प्रतीक म्हणून सगळ्या मह आठ मार्च हे साजरे करतात. आणि माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांच्या प्रेरणेनेच आज महिला इथपर्यंत पोहोचल्या. जर हिंदू कोड बिलाने बाबासाहेबांनी आपल्याला हक्क जर दिला नसता, जेवढेच म्हणजे महिलांचं हे आहे तेवढंच बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलामध्ये आपल्याला हक्क दिला नसता. आज आज तर मदर टेरिसा दुसऱ्या देशातून येऊन आपल्याला इथे महिलांच्या शिक्षणासाठी सुरुवात केली, तशीच सावित्रीबाई फुले त्यांनी पण सुरुवात केली महिलांना. त्याच्यामुळे आज महिला कुठल्या क्षेत्रात नाहीत जे क्षेत्र पुरुषांच्या बरोबरीचं आहे. आज कुठलंच असं क्षेत्र नाही आहे की त्या क्षेत्रामध्ये महिला तिथे नाही आहे. आज तुम्ही म्हणाल विमान चालवते, आर्मीमध्ये महिला नव्हत्या, आर्मीमध्ये महिला श- शर्तीचा प्रयत्न देऊन लढाया जिंकतायत. युक्रेनमध्ये अडकलेली आपली भारतीय भारतीय विद्यार्थी होते, ते पण एका महिलेने तिथे स्वतः जाऊन युक्रेनमध्ये ते विमान पायलट स्वतः ड्राईव्ह करून प्ला पाय पायलटने त्या आपली विद्यार्थी भारतामध्ये आणले. म्हणजे आज असं क्षेत्र कुठलंच नाही आहे की आज तुम्हाला सांगते सफाई कामगार म्हणून पण महिला उभ्या आहेत, तेवढ्याच शर्तीने तेवढ्याच धूर्तपणे त्या भारताच्या सीमेवर पण लढत आहेत. तर मी एवढंच बोलते, म्हणून आम्ही आज महिला इथे आहोत. महिलांनी आपण स्वतःहून स्वसंरक्षण असं करायला पाहिजे की काही संरक्षणाच्या म्हणजे ट्रेनिंग आहेत, ट्रेनिंग स्कूल आहेत, काही पोलीस लोक आपल्याला हेल्पलाईन नंबर देतात, तो आपल्या सगळ्या महिलांजवळ तो हेल्पलाईन नंबर असावा. आणि ट्रेनिंग आहेत जे प्रायव्हेटमध्ये पण देतात ते आपल्या सक्षमासाठी. आपण जर समोरून आपल्याला व्यक्तीने अटॅक केला तर त्याला आपण प्रत्युत्तर कसं द्यायला पाहिजे, किंवा सांगतात शिबिरामध्ये की तुम्ही ज्या प्रतिकाराच्या शक्ती किंवा एखादा छोटासा सुरा किंवा एखादी मिरची पावडर अशी जर तुम्हाला समोरून वाटलं किंवा एक हेल्पलाईन नंबर दिला आहे गव्हर्नमेंटनी, तो तो जर तुम्ही ट्रॅकवर टाकला, मोबाईलच्या ट्रॅकवर तुम्ही टाकला तर तो तिथे तुमचं भरारी पथक तुम्हाला तिथे मदत करायला येतं. तर एवढ्या सगळ्या सुविधा आहेत आणि त्याच्यातून आपण पण सावध राहिलं पाहिजे. निदान आपण छोटासा एक खोटा कॉल केला तरी पाठून आपल्या कोणतरी येते, बाबा हा हिच्याबरोबर कोणतरी आहे किंवा काय आहे, असं हे केलं पाहिजे. आणि रस्त्याने चालताना आज कोणी पण चालताना रस्त्याने आणि तुला तुला उशीर झाला बेटा मी तुला सोडतो, असं कोणावर विश्वास नाही ठेवला पाहिजे की मी तुला सोडतो आणि मी कुठे जायचं आहे तुला, मी तुला सोडतो. त्याला विचारायचं तू माझ्या ओळखीचा नाही आहेस, तू का मला सोडतो, कशासाठी सोडतो. अनोळखी व्यक्तीवरती विश्वास ठेवू नका, एवढंच मी बोलते.
महिला दिन महिला दिनाच्या सर्व महिला मंडळांना व आमच्या महिला मंडळाच्या ग्रुपमध्ये सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.